आज दुर्घटना घडलेली आहे मुंब्रामध्ये, पाच जणांना आपला जीव गमवावा लागलाय. तिथेच बोलतायत जितेंद्र आव्हाड, थेट जाऊयात.
ती कोण आहे? तर हे सगळे मध्यमवर्गीय कामावर जाणारी माणसं आहेत. कामावर जाण्याचं त्यांचं साधन काय आहे? तर बहुतांशी लोक ही रेल्वेने प्रवास करतात. आता रेल्वे सुरू येतात कुठनं? तर सगळ्या रेल्वे हे डोंबिवली कल्याण हे स्टेशन पार करत दिवा, मुंब्रा, कळवा आणि नंतर ठाण्याला येतात. मग ह्या लोकसंख्येची काही सोय रेल्वेने कधी बघितली आहे का? तर त्याचं स्पष्ट उत्तर नाही आहे. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की तुम्ही काही करा आणि दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर काही रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या का? तर त्याचंही उत्तर नाही आहे. उलट ए सी लोकल सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्या आहेत. त्याच्यात न जाता माझी आजही मागणी आहे की पहिली दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा. त्यामुळे जे प्रेशर आहे गर्दीचं, बाहेर उभं राहण्याचं, ते कमी होईल, कल्याण डोंबिवलीच्याही नागरिकांची सोय होईल आणि दिवा, मुंब्रा, कळवा येथील नागरिकांचीही सोय होईल. कारण का ठाणा टर्मिनेटिंग आहे, डोंबिवली टर्मिनेटिंग आहे, कळ कल्याण तर जंक्शन आहे, त्याच्यामुळे सगळं त्या त्याप्रमाणे. पुढे काही प्रगती झाली का रेल्वेच्या? तर रेल्वेने कुठलीही प्रगती केलेली नाही. त्यामुळे आता मी तुम्हाला साधं सांगतो, आता कळव्याला पूर्वी एक सोय होती की कळव्याचं जे वर्कशॉप आहे त्या वर्कशॉपमधनं दोन तीन सकाळी लोकल सुटत असत. कळव्याचे नागरिक जीवावरती उदार होऊन उड्या मारून त्या गाड्यांमध्ये बसायचे. चुकीचं होतं, गैर होतं, पण तरी लोकांना बसायला जागा मिळायची. आता रेल्वे काय करतंय? तर रेल्वे लोकांना अडवण्यासाठी म्हणून भिंत उभारतंय. एक तर कळव्यात म्हणजे कळव्याला येणारी लोकल ही पूर्णपणाने भरलेली असते, म्हणजे मुंगी शिरायला जागा नसते. याच्यावरती काहीतरी विचार करायला हवा ना. जर वर्कशॉपमध्ये लोकल निघत असेल तर वर्कशॉपमध्ये लोकांनाच बसायची परवानगी द्या कळव्याच्या कळव्यामध्ये ना वर्कशॉप. तसंच जर दिवा टर्मिनेटिंग झाली तर दिव्याच्या लोकांची सोय होईल, मुंब्र्याच्या लोकांची सोय होईल आणि कळव्याच्याही लोकांची सोय होईल. याच्यावरती एवढे गंभीर अपघात होत असताना रेल्वेने विचार करणं गरजेचं आहे.
नाही, एक वळण आहे मुंब्र्याला, वळण त्या स्टेशनच्या ठिकाणी एक वळण आहे आणि त्याच्यामुळे अंतर कमी होतं आणि एकमेकांना धक्का लागतो पॅसेंजरचा जेव्हा लोकल क्रॉस होतात.
नाही नाही आता हे म्हणजे रेल्वेने ह्याच्यावरती उत्तर द्यायला हवं, ह्याच्यावरती आम्ही भाष्य करणं योग्य होणार नाही.
जो पारसिक टनल आहे, म्हणजे मुंब्रा पार केल्यानंतर कळव्याला जाताना जो बोगदा लागतो त्यातल्यातले तीन पोल अतिशय जवळ आहेत. आत्तापर्यंत त्या पोलला धडकून कमीत कमी हजार लोक मेले असतील. अनेक वर्षांची मागणी की तो पोल तिथनं काढा तरी, तो पोल बाजूला घ्या तरी, पण रेल्वे ह्यांच्या कानावर गोष्टी उशिरा पडतात आणि पडतच नाहीत, आणि पडल्या तरी त्याचा काय फायदा होत नाही. म्हणजे हे स्पष्टपणाने सांगायला पाहिजे की या देशाच्या रेल्वे महसुलातला सर्वाधिक जर महसूल कुठनं मिळत असेल तर तो लोकलमधनं मिळतो, मुंबई लोकलमधनं. मुंबई लोकलला कितपत सुविधा दिल्या जातात हे तपासण्यासारखं आहे.
तर अद्याप मृतांच्या नातेवाईकांना किंवा जखमींना मदत जाहीर झालेली नाही. कोणी रेल्वे प्रशासन किंवा कुठले प्रशासकीय जे आहे ते रेल्वे प्रशासन समोर आलेलं नाही.
एकंदरीत आता त्यांचं जे काय ठरलेलं असतं दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख ते देतील. अहो, मृत्यूची काय किंमत आहे का? मृत्यूची काय किंमत आहे का? हे मृत्यू टाळता कसे येतील? जसं आता सांगितलं गेलं की तो टर्न असा जो आहे म्हणजे दिव्यावरनं मुंब्र्याला येताना एक खतरनाक टर्न आहे, त्याच्यात ते रेल्वेचा रॅक असा होतो, तो दिसतोय असा रॅक होताना. हे सगळी उत्तरं रेल्वेने द्यायला हवी ना.
एसी लोकल वाढवल्या त्याच्यामुळे हा परिणाम झाला.
नाही नाही, आमचं हे बघा की
तुम्ही सुरुवातीला म्हणत होतात की एसी लोकल नको, नऊची नको, सकाळची आठची नको, त्याच्यामुळे
नाही नाही एसी लोकल वाढवल्या त्याच्या, पण तुम्ही सर्वसामान्यांच्या लोकल वाढवल्या का? त्या कमी झाला ना एसी लोकलला वाढल्यामुळे. अच्छा, ज्याच्या खिशाला परवडतो तो एसीने प्रवास करू शकतो, ज्याच्या खिशाला परवडत नाही त्याचं काय? आणि न परवडणाऱ्यांची संख्या ही मुंबईमध्ये अधिक आहे. एसी लोकल रद्द करा ही मागणी आता कदाचित लोकांना आवडेल ना आवडेल प्रश्न तो नाही. प्रश्न हा आहे की ज्यांना परवडत नाही ते मरतायत. दारावर लटकणाऱ्यांची संख्या ज्या दिवशी कमी होईल त्या दिवशी रेल्वेचं यश आहे.
ऑटोमॅटिक बंद दरवाजे सुरू करण्याचा आमचा नियोजन आहे असं रेल्वे म्हणतं.
कधी अजून किती मृत्यूची वाट बघायची? आणि ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकलला इम्पॉसिबल आहे, सफोकेशन होईल आतमध्ये. अहो श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे. दरवाजे कसे बंद होणार? दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस? तेव्हा हे ठीक आहे, अपघात झालेला आहे, त्याच्यामुळे आपण काही अधिक बोलता कामा नये. मृतात्म्यांना शांती लाभो, त्यांच्या घरच्यांना हे दुःख झेलण्याची ताकद ईश्वर परमात्मा देवो, एवढंच आपण बोलू शकतो. त्यांना मदतीचे हात पुढे येऊ देत, सरकारने त्यांना योग्य ती मदत करावी, एवढंच आपण बोलू शकतो.
सर, ही घटना झाली ते अजून म्हणजे रेल्वे पण अजून माहित नाही घटना कशी झाली, ते जबाबदारी घ्यायला कोण तयार नाही.
नाही नाही,
नेमकं जबाबदार कोण आहे?
रेल्वे जबाबदार कोण काय? जबाबदार रेल्वे. रेल्वे कशी जबाबदारी झटकू शकेल?
सर, हिंदी में जानना सर, हिंदीमध्ये. सुनील भाऊ, बूम पकडो.
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे, लोक वाढलेले आहेत मात्र लोकलच्या फेऱ्या वाढलेल्या नाही आहेत. या अपघाताला सर्वस्वी रेल्वे जबाबदार आहे असेही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सध्या जी माहिती समोर येते त्यानुसार सर्वसामान्य नागरिक यामध्ये मारले गेलेले असल्यामुळे प्रचंड प्रमाणात टीका होतीये. रेल्वे रुळांमधलं अंतर कमी असणं आणि त्याचबरोबरीनं दिवा मुंब्र्यामध्ये एक वळण आहे जे घातक स्वरूपाचं आहे, ज्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं वारंवार सांगितलं जात आहे आणि याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, याचा कुठलाही उल्लेख होत नाहीये अशा स्वरूपाची टीका सुद्धा होतीये. रेल्वे प्रशासनानं काही मुद्दे नमूद केलेले आहेत, एक वेगळा ट्रॅक टाकला जातोय अशी माहिती दिलेली आहे. तसंच येत्या काळामध्ये ज्या पद्धतीचे दरवाजे असतील ते ऑटोमॅटिक बंद होणारे असतील अशा स्वरूपाची सुद्धा माहिती ही दिली जातीये. मात्र त्याचा अर्थातच फायदा होणार नाही अशा स्वरूपाची टीकाही केली जातीये. अर्थातच रेल्वे रोज प्रवास करणारे रेल्वे जे कर्मचारी आहेत किंवा रेल्वेनं प्रवास करणारे सर्वसामान्य नागरिक आहेत अशांकडनं सुद्धा या संदर्भात नवीन प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र सध्या सवाल एकच उपस्थित होतोय की ज्या पाच जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे त्याला जबाबदार.